हा हा ही भक्त प्रल्हाद.
हे भक्त प्रल्हादाच्या बापाला फाडलेला आहे नरसिंह अवतारामध्ये.
हा हा तेच की. हा सगळं कोरलंय.
हां, अरे हा इतिहास काय आजचा नाही, हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आहे. त्या लोकांनी किती जरी हिंदू धर्म बुडवण्याचा प्रयत्न केला किंवा मिटवण्याचा प्रयत्न केला तरी हे मिटणार आहे होय, आणि हे मिटणार कधीच नाही.
हम्म.
कसलं कोरीव काम आहे. हं?
हम्म.
पण आता हे लोप पावत आले, पण जीर्ण झाले पूर्ण, जीर्ण दगडसुद्धा जीर्ण झालं.
हम्म. हम्म, तेच की मग.
हं?
किती वर्ष टिकल बरं? वाव, हत्ती.
काय होय ही बघ,
पूर्ण गोल हत्ती हा.
पण हो ह्या हत्तींच्या सोंडी कसं मोडल्यात बघ.
मोडलाय हा.
हां, सनातन लोक, हां, सनातन धर्म मिटवण्यासाठी या लोकांनी काय काय प्रयत्न केला, पण मिटला का?
हो ना.
हो नाही मिटणार. चल. आणि बघ, हे ही जी खांबं दिसल्यात का, ही खांबं एका सरळ रेषेत बांधलीत, एका सरळ रेषेत.
हम्म. हम्म. बघा ना सर्व रेषात.
हां, काहीतरी आहे का मग? बघ, अगोदर अगोदर पण इंजिनियर होते म्हणायचं मग.
एवढा खांब्यावर कितीही आहे. हा.
हां, आत्ताच्या इंजिनियरपेक्षा ही कलाकृती बघितल्यास भारी वाटतंय.
अगोदरचे इंजिनियर आताचे शिकून झाले तर अगोदरचे कलाकार.
हां, ये इकडं. वाव, जबरदस्त. बघून पण घे, नुसतं फोटो नको काढू.
हम्म.
हं?
हो.
चल.
मूड फ्रेश झालंय पिल्लूचं.
हं?
मूड फ्रेश झालाय.
हं.
इतिहास बघून. <laughs> माझ्या पार्वती आहेत काही.
हं, बघ काय. हां, महादेव पार्वती हातात डमरू आहे ना.
हा. हो.
हं? चल, हे बघ.
हम्म.
हं?
गोल हत्ती काढले तो कसलं भारी.
गोल दगडात कोरलंय खाली आणि वरी लेण्या काढलंय. हां, अरे काय.
हम्म.